नमस्कार प्रेक्षक हो, कधी विचार केला आहे का की आयुष्यभर भक्तीच्या वाटा शोधत असताना सगळं काही केल्यानंतरही समाधान मिळत नसेल तर त्या शोधाचा शेवट कधी आणि कसा होतो? एका व्यक्तीच्या आयुष्यात असाच एक क्षण आला ज्याने त्यांच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी दिली. धुळे जिल्ह्यातील नंदू प्रभाकर जाधव एका साध्या शेतकरी कुटुंबातील व्यक्ती. वारकरी संप्रदायातील काकड आरत्या आणि धार्मिक आयोजन यामध्ये ते अग्रेसर होते. पण एका रात्रीच्या अंधारात वडिलांच्या गंभीर आजारपणाच्या काळात त्यांचं मन एकाच प्रश्नाने व्यथित होत होतं, आयुष्यातील दुःख संपतच का नाही? त्या रात्रीच त्यांनी एक निर्णय घेतला. साधना चॅनलवरील संत रामपालजी महाराजांचा सत्संग पाहताना त्यांना काहीतरी वेगळंच जाणवलं. त्यानंतर त्यांच्या आयुष्याला जणू नवसंजीवनी मिळाली. परंतु त्यांनी नेमकं काय अनुभवलं ज्याने त्यांच्या दुःखाचा शेवट करून मोक्षाचा मार्ग उघडला? चला ही कथा त्यांच्याच शब्दात ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नंदू प्रभाकर जाधव.
आपण कुठून आलात?
मुक्काम हुबन, पोस्ट नांद्रे, तालुका जिल्हा धुळे, महाराष्ट्र येथून आलोय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा दिनांक जानेवारी 2019 या दिवशी मी घेतली.
आपला व्यवसाय काय आहे?
मी शेतकरी आहे, शेतमजुरी करतो आणि शेताचा व्यवसाय करून मी भक्ती साधना करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांची शरण ग्रहण करण्याच्या पहिले आम्ही महाराष्ट्रीयन पारंपरिक जसं काही वारकरी संप्रदाय या वैष्णव पंथामध्ये मी भक्ती करत होतो. वारकरी संप्रदायामध्ये असताना जसं काही पहाटे उठून काकडा भजन, गावात प्रभात फेरी करणे, परत भूपाळ्या, त्यानंतर काकडा भजन, आरती हे करून सकाळची आरती करून हे सगळे विधी मी करत असताना परत गावामध्ये चातुर्मास किंवा एकादशी किंवा साप्ताहिक कार्यक्रम, त्यानंतर आमच्या गावात होणारा वार्षिक ज्ञानेश्वरी ग्रंथपारायण याच्यात सहकार्य व आयोजनाचे काम मी करत होतो. ते काम करत असताना वारकरी संप्रदायामध्ये मला माझ्या गावाच्या वतीने हे धार्मिक कार्य करत असताना मला माझ्या गावाने 15 ऑगस्ट 2018 रोजी उत्कृष्ट नागरिक हा सन्मानचिन्ह देऊन मला गौरवण्यात आले. त्यानंतर परत त्याच्या आधी मला 2015मध्ये ज्ञानेश्वरी पारायण देवाची आळंदी येथे आंतरराष्ट्रीय ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये माझा सहभाग तिथं देण्यात आला आणि तिथं मला सन्मानपत्र म्हणून हबप प्रकाश महाराज बोदले यांच्यातर्फे मला सन्मानपत्र देण्यात आलं. आणि त्यानंतर मजदी येथील हबप सतीलाल महाराज मजदीकर यांच्यामार्फत आंतरराष्ट्रीय म्हणजे भारतीय वारकरी संप्रदायामध्ये मला सदस्य करण्यात आलं. ही सर्व भक्ती करत मी म्हणजे जवळजवळ 2012पासून 18पर्यंत हे सर्व काही गावातील धार्मिक सांस्कृतिक हे सगळं कार्य मी करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्ती मार्गात होतात, खास करून आपण वारकरी समुदायाशी निगडीत होतात, तर मला असं विचारायचं आहे की आज महाराष्ट्र हा एक साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक संतांनी परमार्थ शोधण्यासाठी जो मार्ग सांगितला त्या मार्गावर आपण होतात. तर असं असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गामध्ये कसे काय जुडलात आणि त्यांच्या शरणात आपण कसे आलात?
सर, संत रामपालजी महाराज यांच्या शरणामध्ये मी कसा काय आलो? निमित्त असं झालं सर, 2016 रोजी माझे वडील ज्या वेळेस सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यावेळेस रात्रीच्या वेळेस सायंकाळी 7:30 वाजता मी बसलो असताना संत रामपालजी महाराज यांचं साधना चॅनलवरती सत्संग चालू होतं. ते सत्संग बघून मी एक विचार केला की आपण एवढी 2012पासून 16पर्यंत जी देवी देवतांची भक्ती करतोय निष्ठेने निस्वार्थाने एवढी भक्ती करून आज जे माझ्यावरती जे दुःख कोसळले, जे माझे वडील आज आयुष्यामध्ये आहेत, मी एवढी देवी देवतांची भक्ती करून मला का असं एवढी साधना करत असताना मला हा एवढा त्रास का होतोय? या हिशोबाने मी जेव्हा ते सत्संग पाहिले संत रामपालजी महाराज यांचे, तिथं सृष्टी रचना चालू होती. ती सृष्टी रचना बघितली. अध्याय नंबर 15 1 ते 4 नंबर श्लोकामध्ये जी काही सृष्टी रचना दिलेली, अक्षरपुरुष एक पेड हे वाकी निरंजनधार, तीनो देवा शाखा पातो रूप संसार.
माझ्या डोक्यात एकदम चक्कर आला. मी म्हटलं, मी तर आजपर्यंत वारकरी संप्रदायामध्ये, वैष्णव पंथामध्ये विष्णू, ब्रह्मा, महेश यांना सर्व काही श्रेष्ठ मानत होतो, परंतु या 15 नंबर अध्याय 1 ते 4 नंबर श्लोकामध्ये जे काही सांगताय गुरुजी, संत रामपालजी महाराज जे काही सांगताय, म्हणजे तो कुणी वेगळाच आहे बुवा, जी शक्ती आहे ती मी पाहिलं. आणि त्या टीव्हीवर जो कार्यक्रम चालू होता संत रामपालजी महाराज यांचा, मग तो नंबर मी नोट केला आणि आश्रमला फोन करून मी आमच्या जिल्ह्यातील नामदान सेंटरचा पत्ता विचारला आणि तिथं गेलो. आणि तिथं गेल्यानंतर मी त्यांना सविस्तर माझी हकीकत सांगितली की मी असं असं वारकरी संप्रदायामध्ये असून एवढ्या एवढ्या वर्षापासून मी देवी देवतांची भक्ती करतोय, साधू संतांची भक्ती करतोय, अखंड पारायण सोहळा करतोय, सर्व आयोजन नियोजन करतोय, चातुर्मासाचा कार्यक्रमांना सगळ्या ठिकाणी मी हजेरी लावतोय, त्यात ते त्यात मी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे वारीला जातोय, तरीही सुद्धा माझ्यावरती एवढं भयानक संकट जे आज मी तुम्हाला सांगू शकत नाही, एवढे संकट मी त्यावेळेस भोगत होतो किंवा मला त्रास होत होता. मग त्यावेळेस नामदान सेंटरला गेल्यानंतर मला तेथील भक्तांनी त्याच्यातले काही नेम सांगितले आणि मी संत रामपालजी महाराज यांचे शरणग्रहण केले. जी मी 2012 पासून 16पर्यंत जी काही मी भक्ती करत होतो, मला जे आध्यात्मिक ज्ञान मी जे शोधत होतो, मी आत्तापर्यंत हेच मानत होतो, एवढ्या देवी देवतांची भक्ती करून मी हेच म्हणत होतो की करता करविता तेचे, जसे काही ब्रह्मा विष्णू महेश. परंतु ज्यावेळेस ते सत्संग पाहिलं आणि संत रामपालजी महाराज ज्यावेळेस बोलले त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की यांच्यापेक्षाही कुणीतरी आहे, ती परमशक्ती आहे. आणि त्यांनी त्या सत्संगामध्ये पुढेही सांगितलं, 15 नंबर अध्याय 16 नंबर श्लोक याच्यामध्ये क्षर आणि अक्षर पुरुष सांगितला. आणि त्याच्यानंतर 17 नंबर श्लोकामध्ये असं सांगितलं तर तो परम अक्षर पुरुष वेगळाच आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं, मी नेहमी ज्ञानेश्वरी पारायण करायचो किंवा ज्ञानेश्वरी पठण करत होतो आणि गीता वाचत होतो. त्याच वेळी मी ते सत्संग बघून गीता काढली आणि गीतेचा 15 नंबर अध्याय 1 ते 4 नंबर श्लोक बघितला आणि त्याच्यातील ते उलटं लटकलेलं वृक्ष पाहिलं आणि माझ्या लक्षात आलं. आणि मी बघितलं म्हणजे अन्य कुणी जे गुरुजी सांगताय, संत रामपालजी महाराज सांगताय की अक्षर पुरुष एक पेड हे वाकी निरंजन दार तीनो देवा शाखा पातो रूप संसार. म्हणजे हे संसाररूपी वृक्ष आहे, क्षर आणि अक्षर आणि परमाक्षर, परमाक्षर ते परम परमात्मा. सत्संग पाहत असताना जेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्या तिघ देवांपेक्षाही अजून कोणीतरी शक्ती आहे, आणि ते बघून मी मग नंतर गीता बघितली. गीतेमध्ये गुरुजींनी सांगितलेल्या ज्ञानानुसार किंवा श्लोकानुसार ते बघून मी पाठन केलं. त्या सत्संगमध्ये सांगितले जाणारे श्लोक जेव्हा मी गीतेत मॅच केले, बघितले, आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि त्यानंतर मी संत रामपालजी महाराज यांचं शरणग्रहण केलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे ते पूर्णपणे आपण जे आपले धार्मिक ग्रंथ आहे जसे गीता, त्या गीतेमध्ये आपण पडताळून बघितलं आणि त्यानुसार आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि संत रामपालजी महाराजांनी जो आपल्याला गुरुमंत्र दिला, त्या गुरुमंत्राचा जेव्हा आपण जाप केला त्यामुळे आपल्या परिवाराला व आपल्याला त्यातून काही फायदा किंवा लाभ मिळाला का?
फायदा काय नाही मिळाला असं तुम्ही विचारू शकता. कारण मी 2012 पासून 16 पर्यंत जो काही संकट त्रास झाले त्या म्हणजे त्यातून माझी इतकी मुक्तता झाली. मी नामग्रहण केल्याबरोबर मला सगळ्यात पहिले म्हणजे मला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त झालं. दुसरा शारीरिक म्हणजे असं शारीरिक तुम्हाला सांगू इच्छितो की मी नामग्रहण केल्यानंतर संत रामपालजी महाराज यांचं नामग्रहण केल्यानंतर मला सगळ्यात पहिला म्हणजे माझा जो काही स्वतःचा ॲक्सिडेंट झालेला होता, मणक्यांचा त्रास होता, त्या मणक्यांच्या त्रासातून मी मुक्त झालो. आणि तसेच माझ्या स्वपत्नी यांना जेव्हा म्हणजे 2015 पासून माझं लग्न झालं तेव्हापासून त्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम होता. म्हणजे त्यांना ज्यावेळेस आम्ही डॉक्टरांना दाखवलं त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्हाला आजीवन निओमॅर्काझॉल 10 ही गोळी खावं लागेल, कारण तुम्हाला आजीवन असा थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे. कारण मी ती भक्ती करत असताना माझ्या पत्नीनेही तो नामउपदेश घेऊन संत रामपालजी महाराज यांचं शरणग्रहण करून तिनेही सुद्धा संत रामपालजी महाराज यांनी दिलेल्या मंत्रजापाने तिचाही थायरॉईड बरा झाला. आणि त्यात ते त्यात माझे वडील जे 50 वर्षापासून खंडेराव महाराज जेजुरी येथील जे खंडेराव महाराजांची भक्ती करत होते ते नेहमी नवरात्र उत्सव साजरा करत होते. परत त्यात त्यात नवरात्रामध्ये निरंकट उपवास करत होते. त्यांना लहान मेंदूचा त्रास होता, जी जठरला अन्न पुरवठा म्हणजे आपल्या जठरला रक्तपुरवठा पुरवणारी जी रक्तवाहिनी आहे लहान मेंदूपासून ती रक्तवाहिनी चोकअप होत होती. कमीत कमी 3 ते 4 वेळेस त्यांना एकदम कोमामध्ये चालले जायचे. अशी परिस्थिती असताना ज्यावेळेस त्यांनी संत रामपालजी महाराज यांचं नाम ग्रहण शरण केलं आणि त्यानंतर त्यांनीही माझी भक्ती बघून आणि माझे विकार बरे झाले हे बघून त्यांनीसुद्धा 50 वर्षापासून जे खंडेराव महाराजांची भक्ती करत होती त्यांनी ती भक्ती साधना अर्पण करून संत रामपालजी महाराज यांचं शरणग्रहण करून नामउपदेश करून आज ते म्हणजे कमीत कमी वयाच्या 75व्या वर्षी आज माझ्या शेतावरती बांधावरती उभे राहून काम करत आहेत. म्हणजे ही संत रामपालजी महाराज यांच्या नामउपदेशाने दिलेल्या मोक्ष मंत्राने ते मंत्र जाप करून आज स्वतःचा शरीराचा आर्थिक मानसिक ताणापासून मुक्त झालेलो आहे. आणि त्याचप्रमाणे जो काही माझ्या घरात म्हणजे मानसिक शारीरिक जे मला काही दुःख होते त्याच्यातून मी मुक्त झालेलो आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शास्त्रोक्त भक्तीमुळे आज आपलं जो परिवार आहे तो पूर्णपणे त्यांच्या भक्तीत लागलेला आहे आणि त्या भक्तीमुळे आपण सर्वजण सुखी आणि समाधानी आयुष्य जगत आहात. त्याचप्रमाणे जे आपले जे कष्ट होते, जे रोग होते ते पूर्णपणे बरे झालेत आणि आज आपण त्यांच्या मार्गात सद्भक्ती करत आहात. तर ह्या अनुषंगाने जे आपले मित्र परिवार आहेत, त्याचप्रमाणे जो श्रोता वर्ग, जो भगत समाज आज आपल्याला टीव्हीवर बघत आहेत, त्यांना आपण काय संदेश द्याल?
संदेश तर मी देऊ शकत नाही, मी विनंती करू शकतो. जी मी साधना करतोय त्याच्यातून मला जो काही फायदा झाला आहे त्यांना विनंती करू इच्छितो, कळकळीने विनंती करीतो की सर्वांना की तुम्ही ही जी काही भक्ती साधना करताय ती मी जी करतोय ती भक्ती साधना तुम्ही संत रामपालजी महाराज यांचं नामग्रहण करून भक्ती साधना करा आणि आपल्या या मानवी जीवनाचा उद्धार करून घ्या.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सर्व मानव समाजाने आज संत रामपालजी महाराजांची ज्ञानदीक्षा घ्यायला हवी आणि आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं, तर ह्या अनुषंगाने जर कोण्या साधकाला असं वाटत असेल की त्यांनी सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर तो साधक ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर, आता जसं काही आता ज्या चॅनलवरती हा कार्यक्रम चालू आहे त्याचप्रमाणे आपल्या टीव्हीवरती विविध चॅनलांवरती संत रामपालजी महाराज यांचा सत्संगाचा कार्यक्रम चालतो आणि त्याच्या खाली एक पट्टी चालते. त्या पट्टीवरती आश्रमाचे नंबर असतात. ते नंबरावरती फोन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील नामदान सेंटरचा नंबर तुम्हाला तिथून मिळेल आणि त्यानंतर तुम्ही संत रामपालजी महाराज यांचे शरणग्रहण करू शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्रे आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत आणि साधक किंवा श्रद्धाळू तेथे जाऊन नामदीक्षा घेऊ शकेल, तर मला असं विचारायचं आहे की त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतात?
सर, मी आणि माझ्या परिवाराने आत्ता नाम उपदेश घेतला, त्यावेळेस आम्हाला 1 रुपया लागला नाही. आणि जेही कुणी घेईल, जेही अगोदर ज्या पंथांमध्ये आपण नाम उपदेश घेतो, जे द्यावं लागत होतं त्याच्या विरुद्ध आहे. म्हणजे इथं 1 रुपया लागत नाही. तुम्हाला जे भक्ती साधनासाठी जेही काही वस्तू लागतील ते आश्रमाच्या वतीने, संत रामपालजी महाराज यांच्या वतीने ते तुम्हाला फ्रीमध्ये मोफत देण्यात येतील.
धन्यवाद.
नमस्कार.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.